सदृढ समाज निर्मितीसाठी ज्ञानदाता व प्रेरकाची भूमिका महत्त्वाची, प्राचार्य सुनंदा नेवसे. सदृढ समाज निर्मितीसाठी प्रत्येकाने ज्ञानदाते, प्रेरकांच्या भूमिकेत राहून कृतिशील कार्य करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन प्राचार्य सुनंदा नेवसे यांनी भारतीय प्रजासत्ताक अमृत महोत्सव वर्षात सत्यशोधक समाज 151व्या वर्धापन दिनी आयोजित कार्यक्रमात केले. लोणंद येथे सुजन फौंडेशन यांच्या महात्मा फुले विचार अभियान या विशेष उपक्रमांतर्गत कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकआनंद प्रतिष्ठान लोणंदचे सचिव संतोषजी खरात व प्रमुख पाहुणे म्हणून लोणंद पोलीस स्टेशनचे पोलीस फौजदार दिलीपजी येळे व सामाजिक कार्यकर्त्या सुचेता हाडंबर हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचा शुभारंभ संविधान प्रास्ताविकेचे वाचन करून प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून करण्यात आले. याप्रसंगी सत्यशोधक विचारांचे कृतिशील आचरण करून समाजासमोर प्रत्यक्ष कृतीतून आदर्श प्रस्थापित करणाऱ्या प्राचार्या सौ सुनंदा नेवसे व प्राचार्य संजय नेवसे यांचा महात्मा फुले सत्यशोधक सन्मान, समता सहकार परिवार नीरा कुटुंब प्रमुख दिलीपदादा फरांदे व पाडेगाव ऊस संशोधन केंद्राचे डॉक्टर सुरेश उबाळे यांना महात्मा फुले अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच आपल्या सार्वजनिक जीवनामध्ये महापुरुषांच्या विचारांचा प्रसार व प्रचार करणारे संदीप गायकवाड व प्रशांत ढावरे यांना महात्मा फुले युवा गौरव तर सावित्रीमाई फुले पुरस्काराने श्रीमती संगीता गोरड, मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद शाळा तांबवे आणि ग्रामपंचायत सासवडच्या सदस्या श्रुती जाधव यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी बोलताना दिलीपदादा फरांदे म्हणाले की महात्मा फुले यांनी आपले कार्य कृतिशीलतेने करून समाजासमोर आदर्श निर्माण केलाय, याचे अनुकरण करणे गरजेचे आहे. डॉक्टर उबाळे म्हणाले, महात्मा फुलेंचे विचार लोकशाहीमध्ये तारक आहेत. भारतीय प्रजासत्ताक अमृत महोत्सव वर्षात अशा कार्यक्रमांचे आयोजन करून समाजजागृतीचे कार्य बहुमोलाचे असल्याचे अध्यक्षीय मनोगतात संतोष खरात म्हणाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गिरीश बनकर तर सूत्रसंचालन अजित जाधव यांनी केले. कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न होण्यासाठी सनी रायकर, शुभम नेवसे, महादेव क्षीरसागर, निखिल राऊत, सुनील रासकर, प्रवीण क्षीरसागर, चंद्रकांत गोरे, चंद्रकांत चिरमे, किरण गोरे, श्री नाळे यांचे सहकार्य लाभले. अनिल कुदळे यांनी आभार मानले.
वेशीवर राहावं लागत होतं. मग त्या माणसाला माणसासारखं माणसांनीच जगवलं पाहिजे, ही वृत्ती ही कृतीत आणण्याचं काम त्यावेळी महात्मा फुलेंनी या सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून करण्याचं धारिष्ट दाखवलं. आणि म्हणून या समाजाची तिथून पुढे सर्वसाधारणपणे 35 अधिवेशनं 2007 सालापर्यंत झाली. परंतु त्यानंतर ही चळवळ खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं चालायला पाहिजे होती ती चळवळ चालली नाही. विशेष करून जे नेते होते सत्यशोधक चळवळीचे, आपल्या सातारा जिल्ह्याला तर प्रदीर्घ मोठा असा इतिहास आहे. त्याच्यामध्ये शाहू महाराजांपासून जर विचार केला कोल्हापूरच्या, तर कर्मवीर भाऊराव पाटील असतील, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, ते खमके सत्यशोधक चळवळीचे कर्ते धर्ते होते. या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपणही कुठेतरी आता या विषमतेच्या डोहात समानतेची पताका झळकवण्याचा प्रयत्न करूया म्हणून आणि म्हणून आपण या सत्यशोधक समाजाच्या स्थापना दिनाचा अर्थातच वर्धापन दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.